नमस्कार. Kolhapurच्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून sanjay mandlik यांना उमेदवारी देण्यात आली. याच sanjay mandliकांना या आधी देखील कोल्हापूरकरांनी खासदार म्हणून निवडलं. खासदार म्हणून निवडून दिल्यानंतर या खासदारांनी Kolhapurच्या विकासामध्ये काय योगदान दिलं, कशा पद्धतीने त्यांनी निधी आणला आणि कोणकोणती कोल्हापुरातील विकास कामं केलेली आहेत, कोल्हापूरकरांचा खरंच विकास झालेला आहे का या विकास कामातून, त्यांनी पाच वर्षांमध्ये गेल्या लोकसभेला जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं पूर्ण झालेली आहेत का, या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत Lokmatच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. चला तर मग जाणून घेऊया मंडलिक यांच्या आश्वासनांची पूर्तता नक्की झाली आहे का हे पाहूया.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार sanjay mandlik यांनी Kolhapurची रेल्वे सेवा, शेतकऱ्यांसाठी विविध योजना, धरण प्रकल्प पूर्णत्वास नेणं, I T park, कामगारांचं E S I C hospital, महिलांच्या सुरक्षितता आणि सबलीकरणासाठी विविध शासकीय योजना, kolhapur शहर जिल्ह्याच्या सर्व खेळांच्या विकासासाठी प्रयत्न, दर्जेदार क्रीडा संकुल, महिलांसाठी स्वच्छतागृह, Kolhapurचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा, स्मार्ट सिटीसाठी प्रयत्न, उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात व्हावं यासाठी प्रयत्नशील आणि तसेच kolhapur शहरासाठी रिंग रोड या विकास कामांची आश्वासनं दिलेली होती. गेल्या पाच वर्षात kolhapur शहरासाठी खासदार sanjay mandlik यांनी सहाशे शहात्तर कोटी रुपयांचा निधी आणला. या अंतर्गत रस्ते, काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना, अंबाबाई मंदिर, kolhapur तीर्थक्षेत्र विकास आराखडा, बहुमजली पार्किंग इमारत, रंकाळा तलाव जतन संवर्धन, राजर्षी शाहू समाधीस्थळ विकसित करणं, पंचगंगा घाट विकास कामं, केशवराव भोसले नाट्यगृह आणि शाहू खासबाग मैदान जतन संवर्धन या कामांसह तीनशे पस्तीस कोटी, दूधगंगा डावा कालवा यासाठी दोनशे एकाहत्तर कोटी, सर्फनाला मध्यम प्रकल्पासाठी एकशे नऊ कोटी, दूधगंगा प्रकल्पासाठी ऐंशी कोटी, काळम्मावाडी प्रकल्पाची गळती काढण्यास तर एकतीस कोटी, घटप्रभा मध्यम प्रकल्प या जिल्ह्यातील धरणांसाठी मोठा निधी मंडलिक यांनी दिलाय. आरोग्यासाठी एकशे पन्नास कोटींचा निधी दिला असून कोल्हापुरात राज्य विमा प्रादेशिक कार्यालय मंडलिक यांच्या विशेष प्रयत्नातून सुरू झालंय. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून अनेक रुग्णांना देखील त्यांनी मदत केली आहे. kolhapur विमानतळासाठी तीनशे बत्तीस कोटींचा निधी मंडलिक यांनी दिलेला आहे.
Kolhapurचे विद्यमान खासदार sanjay mandlik यांना पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी आहे जी महायुतीकडून देण्यात आली. याच sanjay mandlik यांनी कोल्हापूरकरांना आश्वासनं दिली होती ते I T पार्कचं, त्याचबरोबर रिंग रोडचं, तसेच अ, अ, चांगली आरोग्य व्यवस्था, रस्ते आणि यासोबतच महिलांसाठी महिला सक्षमीकरणासाठी विविध योजना आणि अ, स्वच्छतागृहे यासह क्रीडा विभागाकडनं देखील अ, अद्ययावत असं संकुल तयार करणार आणि अ, चांगली चांगली मैदानं देणार अशी आश्वासनं दिलेली होती. मात्र यातील काही कामं पूर्ण झालेली आहेत.
kolhapur जिल्ह्याचे विद्यमान खासदार माननीय sanjay mandlik हे गेल्या वेळी आमच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार होते. आम्ही सर्व शिवसैनिकांनी आणि कोल्हापूरकरांनीच त्यांना डोक्यावर घेऊन साधारण अडीच ते पावणे तीन लाख मतांनी निवडून आणलं. पण त्यांनी जी खासदार असताना किंवा निवडणूक लढवली, ज्यावेळी आश्वासन दिले त्या आश्वासनाला कुठेही ते खरे उतरलेले नाही आहेत. तर मुळात कोरोनाचा काळ होता, साधारण एक दोन वर्ष कोरोनामध्ये गेली. ते जरी असलं तर त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये फंड घेणे किंवा तो सर्वसामान्य ग्रामपंचायत असेल, इथले नगरसेवक असतील, जिल्हा परिषद मार्फत त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तो पोचवायला पाहिजे होता. त्याचं काम त्यांच्याकडून झालेलं नाही आहे. काही प्रमाणात निधी दिला, ते आता त्यांच्याकडून सांगितले जाते की आम्ही निधी दिला, विकास कामं केली. मग फक्त नुसते रस्त्याला फंड देणे, डांबरीकरण करणे आणि गटारी करणे म्हणजे काय, हे खासदारांचं काम नाही आहे. एक विकासाचा दृष्टिकोन ठेवून ज्यावेळी आपण जातोय त्यावेळी इथं रोजगाराचा महत्त्वाचा प्रश्न आहे. एखादा कुठला मोठा उद्योग तुमच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे आता दोन तीन एम I D C मोठ्या आहेत तिथं आला का? त्याच्यावर कधी तुम्ही अभ्यास केला का? त्याच्यासाठी काही प्रयत्न केलेत का? क्रीडा क्षेत्र जे आहे त्या क्रीडा क्षेत्रासाठी ऑलिम्पिकमध्ये बरेच असे खेळ आहेत की त्यातून कोल्हापूरमधलं कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करणारे काही खेळाडू आहेत, तर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या विकासासाठी काही प्रयत्न केला का तुम्ही? एखादं क्रीडा क्रीडांगण एखादं मोठं उभं राहावं ज्याच्यामध्ये ॲथलेटिक्ससारखे जे गेम आहेत, बरेच गेम आहेत, त्याच्यावर इथं कोण एखादे चांगले प्रशिक्षक येऊन त्या मुलांचा क्रीडात्मक विकास व्हावा यासाठी कधी प्रयत्न केला का? या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावर कधीही खासदार साहेबांनी आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही, कधीही त्याच्याबद्दल ते बोललेले नाही आहेत. ते आता जे त्यांचा जो प्रचाराचा जो मुद्दा आहे तर त्यांनी ते महाराज साहेब दत्तक पुत्र आहेत काय, हे आहेत काय, हे ह्यांचे प्रचाराचे मुद्दे आहेत. तो प्रचाराचा मुद्दा हा नाही आहे ना. तुम्ही ज्यावेळी एक विद्यमान खासदार आहे पाच वर्ष, तर येणाऱ्या तुम्ही निवडणूक लढवताय त्यावेळी त्यांनी सांगितलं पाहिजे की मी हे पाच वर्षात हे केले आणि या पाच वर्षात मी निवडून आलो की हे करणार. त्याच्यावर कुठेही ते बोलताना दिसत नाही. त्यांचा स्वतःचा कारखाना आहे, तो कशा पद्धतीने चालला आहे, त्याचं कर्ज किती आहे, स्वतःची महालक्ष्मी डेअरी होती, त्या डेअरीचं काय झालं? सहकार क्षेत्र ज्यावेळी आपल्या इथं मोठं आहे ना, तुमच्या इथं कामगार साधारण मला तर वाटतं की सात आठशे कामगार आहेत त्यांच्याकडं, कमी जास्त असू शकतील, पण तिथल्या कामगारांना आपण शंभर टक्के पगार दिलाय का? तर दिला नसेल तर काय, म्हणजे नवीन रोजगार निर्मिती करायची नाही ते नाही, त्याच्यात काय तुम्ही लक्ष घातलं नाही ते नाही, पण ज्यांचा रोजगार आहे त्यांच्या पोटावर सुद्धा पाय देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. हे असे हे निष्क्रिय खासदार आहेत, त्यामुळं अशा खासदारांचा या कोल्हापूर जिल्ह्याला काही उपयोग झालेला नाही.
कोल्हापूर जिल्हा हा सांस्कृतिक पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा. इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्याही मोठी, त्यामुळे चांगले रस्ते, स्वच्छतागृह यासह जिल्ह्यात खेळाडूंची संख्याही अधिक असल्यानं स्टेडियमची आवश्यकता आहे. तसेच तरुणांच्या रोजगारासाठी विविध संधी, शेतकऱ्यांसाठी विविध योजना यासोबतच महत्त्वाचं तर कोल्हापूरसाठी खंडपीठ होणं हा प्रश्न आजही प्रलंबित आहे. तर कोल्हापूर स्मार्ट सिटी बनणं हाही प्रश्न तसाच बाजूला राहिला असून कोल्हापूर शहराची आता अवस्था एखाद्या खेड्यासारखीच दिसू लागलेली आहे.
अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये चर्चा होते आहे. त्यामुळे कोल्हापूरचा विकास होणं आजही गरजेचं आहे.
अनेक कामं आहेत जी sanjay mandlik यांनी पूर्ण केलेली आहेत, मात्र जी महत्वाची कामं होती, जी तरुणांसाठी महत्वाची होती, नागरिकांसाठी महत्वाची आहे, त्यांची पूर्तता होणं कुठेतरी बाकी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ही जी कामं आहेत प्रलंबित, या कामांना ते अ, ब- कशा पद्धतीने महत्व देतात आणि ती कशी पूर्ण करतात हेच आता ह्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. आणि नेमकं खासदारांनी केलेल्या कामांवरती लोक त्यांना निवडून देतात का हे आता सात मेलाच कळणार आहे. तर खासदार sanjay mandlik यांनी केलेल्या विकास कामांची पूर्तता आणि त्याचा हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याचबरोबर मी इथेच थांबते. Lokmatसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.